हे असतात बटाट्याचे मिरगुड मिरगुंड,
आणि हा
ठेचा पापड आहे.
पन्नास रुपये.
हे बरं आहे ना, तांदळाचे ठेचा पापड आहे. काय झालं नाही? अरे काय घेतलं का नाही? हा हे नाचणीचं आहे ना, नाचणीचं. ते कसले ग्रीनवालं? ग्रीनवालं काय बरं? हे कसलं? सगळे पंच पन्नासलाच आहे का सगळे? चाळीस रुपयाला आहे. चाळीस रुपयाला. नाचणीचं चांगलं असतात नाचणीचं.
तर शॉपमध्ये थोडीफार शॉपिंग केल्यानंतर आम्ही आता इथे पुन्हा निघालो आहोत. आता जवळच आलेला आहे बीच, तर अलिबाग बीच आहे आणि त्याच्याजवळ बाजूला काशीद बीच आहे, तर तिथे आम्ही जाणार आहोत. पाहूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंटसुद्धा करा.
बिल्डिंग बिल्डिंग घेत होत्या ना.
मध्ये तरी एक नंबर आहे स्टील उत्पादनामध्ये.
जिंदाल स्टील.
कसलं घाण पाणी आहे बघा,
हम्म, किती गाणी.
हो, ते फोटो काढतात, फोटो काढायचे का?
किती स्वच्छ पाणी आहे बघा, स्वच्छ.
आता उड्या मारा.
पाणी काढा.
वरती असल्यात शिरायचं होय.
अरे मासं त्याच्यात जाऊन बस.
अशाच शिरायचंय खरंच समुद्रात.
हा माशातच शिरायचंय की आता कशात शिरायचं?
होय.
हा इकडे बघ ना. हाय, अजून कुठं आला तू? इथं बीच आहे, समुद्र कुठे आहे? पाणी खेळायचं. सानू दीदी कुठे? सानू दीदी, सानू इकडे बघ ना. हे बघ, सानू, सानूला घ्यायचं. हा राहू दे मग, चला व्हिडिओ काढण्यात
हो हो हो.
नाही घेतले सानू बाप्पा.
दोन्हीत काय फरक आहे?
मस्त दिसतंय व्ह्यूज. गर्दी नाही आहे ना मस्त.
आता संडेला नाही आलं.
बघा दाजी बघा. हा चला दर सानून बघ काय दिलंय मला, हर्ट दिलाय.
चला चला.
तर समोर पाहू शकता खूप सुंदर असं लोकेशन आहे आणि दुपारच्या टाईमला आम्ही बरोबर बारा वाजता इथे पोहोचलो आहोत.
चला चला, मस्त लोकेशन भारी. <laughs> ए रील्स काढायचे चाललेलं आहे इकडे मस्त. चिल्ली पिल्ली उठा, उठ लक्ष, उठ उठ, ये पळा दे. उई, मस्त, खूप मस्त लाटा सुटलेल्या आहेत, पाहू शकता छान.
इकडे इकडे. ही सानू काय ये मी गेलो. अरे काय तर अडको पर्स दक्ष.
चला तर मुलांचा आता एन्जॉय चालू झालेला आहे आणि बरोबर आम्ही बाराच्या दरम्यान पोहोचलो आहोत तिथे, कारण सकाळी लवकर उठलो होतो, लवकर निघालो होतो. तर इथे सान्विका, अंशू आणि भैया आहेत, दोघं तिघंजण खेळत आहेत. तर आता चला तर आम्ही आता मस्त पाण्यामध्ये खेळणार आहोत. लाटा भरपूर येत आहे आणि आम्ही आउटडेला आलो आहोत, त्यामुळे इथे गर्दी जास्त नाही आहे. तर संडे मंडेला आलो तर भरपूर प्रमाणात गर्दी असते, त्यामुळे आम्ही हा वार ठरवून आलेलो आहोत. तर चला तर पाहू शकता मुले तर खूप एन्जॉय करत आहेत, आम्ही पण मस्त एन्जॉय करणार आहोत.
आले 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 आले.
खूप मस्त वाटत आहे. दुपारचं टाईम आहे, परंतु अजिबात ऊन लागत नाही, कारण थंड हवा सुटलेली आहे.
चालू खेळ. कोणा स्विमिंग ये पुढे आले की खेळ खाली पाणी आलं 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 आले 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 ये.
आता पाहू शकता किती लाटा चाललेल्या आहेत. मस्त भरपूर मज्जा येत आहे, कारण जास्त नाही गर्दी आज, तरी सॅटर्डे संडेला जास्त गर्दी असते. पाहू शकता लाटा खूप छान आहे, मस्त थंड हवा सुटलेली आहे.
हा इकडे बघा, हाय करा. काय दीदी, अंशू, आई, सानूला बघ. ए सानू, काढते.
आडवा धर ना मोबाईल व्हिडिओ.
ह्याच्यात पॉज करायला येत नाही रे व्हिडिओ.
आडवा धरायचा नाही.
नाही, असू दे. नाही रे, मग ते ना व्हिडिओ फोटो टाकताना मग प्रॉब्लेम येतो.
नाही, आडवा धरला ना स्क्रीनवर तो एकदम व्यवस्थित दिसतो.
बसते. त्याला पॉज करायचं पण नाही, पॉज केला असता तर.
कर ना कट मग, जॉईंट करायचा परत आल्यावर.
नाही.
ते फोटो काढायचा आहे का?
काय माहिती. ते येतील तसे बारीक बारीक.
अरे पाडलं नाही रे.
तर मुलांनी सेकंड राईड्स घेतली आहे. तर आम्ही इथे स- दीदी आणि मी घोड्यावर राईड करणार आहोत. फर्स्ट टाईम मी घोड्यावर इथे बसलेली आहे.
काढा काढा वर. येऊ द्या. अहो वडकी व्यसन वड त्याची.
Bye bye.
पळवा ना जरा, पळवा. नाही ना, आम्ही बसलेलो. आता स्वतः घेतल्यावर तो जास्त पळणार नाही ना.
तुम्हाला पाहिजे तसं स्लो पाहिजे, स्लो, फास्ट पाहिजे फास्ट. तुम्ही स्वतः पाहिजे स्वतः चालवा.
चला उतरा. थांब थांब.
पाय टाक खाली, पाय टाक. नाही.
त्याच्याकडे त्या त्यांच्या कसं धरायचं? मारायचं.
कोणता? अरे व्हिडिओ काढू दे ना.
ये ना तिच्याकडे. हा बघा इकडे काय बनवलंय बघ बघ हाताने काय बनवलंय. दक्षू, काय काय बनवलंय ते विचार. दक्ष, काय बनवलंय? दक्षू, काय रे, विचार ना तुला काय आहे? पाणी ओतायला लागलं आता.
माझ्या हे निघत नाही, चिकट आहे. <laughs> हा, हात धुवायला पाणी आणते मी. चला चला चला, आपण बनवू. काय बनवायचं दक्ष? इकडे बघ दक्ष, काय बनवणार? फिश कुठे? फिश फिश भर उकर, ह्याने उकरायला आहे ना, हे उकरायला आहे.
फिश कुठे? नाही, असं टाकायचंय ना.
दोन बनव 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 ना. हे हे कर, ह्यात भरायचं पूर्ण. हे बघ असं. तुझं दक्ष काय खेळत आहे? दक्ष काय खेळत आहे दाखव. हे काय आहे? पाणी झालं बघ असं उचललंय. ही पाणी सोडणार. हे किल्ला बनवलाय दक्ष. हे मी बनवू. अ, इकडे बघ. ए दक्ष, इकडे बघ. वाव, किती छान बनवला. काय बनवलं तू? आमची सानवी आणि सगळी खेळतात तिकडे आणि आम्ही इथे बसलोय. मी खेळू का? मला येते नाही. काय हा, माती उभरायची हो. ह्याच्यात सोडायचं. आ, छान छान. चला आता मस्त एन्जॉय केला आम्ही इथे बसतो. एक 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 एक. इकडे बघ ना दक्ष पिल्लू, छान मस्ती, मजा आली, मजा आली. घरी जायचं का? नाही जायचं? ओ my God, पाणी होतं झाडाला. अरे भिजलं ते सगळं. कसे पाणी होते बघू. हम्म.
भरपूर खेळून झाल्यानंतर मग सगळे इथे आले. बर्फाचा जो गोळा आहे, आईस गोळा खाण्यासाठी सर्वजण आले आहेत. मस्त खट्टा मिठ्ठा आहे, वेगवेगळे फ्लेवरचे गोळे तयार करून भेटतात. तर मी पण मस्त ट्राय करणार फर्स्ट टाईम, कारण लहानपणी खाल्ला होता, त्यानंतर परत खाल्लाच नाही. त्यावेळेस म्हणलं चला तर सगळेजण मिळून मस्त याची एन्जॉय करणार आहोत. खूप दमले, भरपूर पाण्यामध्ये सगळेजण खेळले. पाहू शकता दक्ष पण आहेत.
मस्त गोळा चाललाय तो खायचा. हा मला हा हा मी चालतो या.
कोण चारतंय तुला?
मी कसं चालतो? तुम्ही बाहेर नाही, माझ्या नाकावर पाडलं.
ते काय झालं?
दिसतंय का मला? काय दिसत ना
बस.
मला? काय करत मी मी म्हणतो दोघांनी. आज मस्त झालं सगळं. आता नाश्ता वगैरे झाला तर आम्ही सनसेट पाहायला चाललो आहे. सनसेटचा टायमिंग झालेला आहे, ते पाहू शकता आहे. तर कॅमेऱ्यात समोर सनसेट आहे. हा, ते लुक पाहू शकता, असं आहे सनसेट. चला मस्तपैकी फोटो काढताना आणि हा लुक चेंज केला. मी सनसेट बघायला चाललेला आहे. मस्त इकडे आहे सनसेट.
ए इकडे
चालू जाऊ द्या,
मी काढते व्हिडिओ. ए हाय कर दक्ष, हाय कर, हाय. कुठे चालले? ए अंशू, सानू, सानिका, से हाय. अरे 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 हा.
तर आज खूप मस्त मजा आली आणि सनसेट पण पाहिला. खूप सारे रील्स फोटोज काढले आहेत. तिथे पाहू शकता दक्ष आमचा भरपूर खेळत आहे. आता निघायचा टाईम झाला आहे, तर त्याची खेळायची घाई चालू झालेली आहे. आणि पाहू शकता आता लाटा आणखीन मस्त दिसत आहेत. खूप जास्त गर्दी नाही, सगळे निघून चालले आहेत. सनसेट पाहिल्यानंतर चालला, आता आम्ही पण निघालो आहोत घरी.
बाय बाय सॉरी, चला बाय बाय करा, बाय. चलो आजीने घेतलं, चला चलो बाय बाय.
खाली.
हा इकडे बघ, इकडे बघ, बाय कर. जागा नाही ए चला, मला जागा दीदीला सांग मला.
मम्मीला नाही जागा इथे.
हो दक्षला उचला, पलीकडे घ्या. सानू इकडे आली आहे, त्याला घ्या तिकडं.
इकडे.
नाही, घ्या तुम्ही जा.
मला.